नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
अन्न व औषध प्रशासन सांगली कार्यालयाने दूध वाहतूक करणाऱ्या टँकरची कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज फाटा येथे तपासणी मोहीम राबवली. या मोहिमेत 5 टँकरमधील एकूण 75 लिटर दुधाची प्राथमिक तपासणी करण्यात आली. या कारवाईत गाय दुधामध्ये भेसळीच्या संशयावरून 10,63,860 रुपये किमतीचा 30,396 लिटर गाय दुधाचा साठा नष्ट करण्यात आल्याची माहिती सहाय्यक आयुक्त अन्न नि सु मसारे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. सहाय्यक आयुक्त अन्न नि सु मसारे, अन्न सुरक्षा अधिकारी श्री पवार, श्री स्वामी, नमुना सहाय्यक श्री कवळे, श्री कसबेकर यांनी नागज फाटा येथे थांबून येणाऱ्या 5 दूध वाहतूक वाहनांची तपासणी केली. या टँकरमधील दुधाची इन्स्टंट स्ट्रीपच्या सहाय्याने भेसळीची प्राथमिक तपासणी करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा सह दूध उत्पादक संघ गोकुळ व वारणा डेअरी कोल्हापूर येथे जाणाऱ्या टँकरमधील दुधाचे 3 नमुने विश्लेषणाकरता घेण्यात आले. टँकर क्रमांक MH 09 GR 5567 मधील गायदुधाची प्राथमिक तपासणी केली असता त्यामध्ये मिठाची भेसळ आढळल्याने अन्न सुरक्षा अधिकारी श्री पवार यांनी या टँकरमधून 2 कप्प्यामधून गायदुधाचे 2 नमुने विश्लेषणाकरता घेऊन गायदुधाचा 10,63,860 रुपये किमतीचा 30,396 लिटर गायदुधाचा उर्वरित साठा भेसळीच्या संशयावरून ओतून नष्ट केला. या गायदुधाचा टँकर घेरडी तालुका सांगोला येथील LKP दूध शीतकरण केंद्र येथून गाय दूध घेऊन हमीदवाडा तालुका कागल जिल्हा कोल्हापूर येथील दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीस जात असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी अन्न नमुन्याचे विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.